हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. तर आजचा आपला टॉपिक आहे दारू सोडल्यानंतर होणारे सिम्पटम, होणारा त्रास आणि त्यावरील होमिओपॅथिक ट्रीटमेंट. तर ज्यावेळेस अल्कोहोल ड्रिंक करणं पूर्णपणे पेशंट कमी करून टाकतं, त्यावेळेस खूप त्रास होतो पेशंटला. तर तो त्रास म्हटलं तर सगळ्यात पहिलं म्हटलं तर डोकेदुखी सुरू होते. व्हायलंट टाईपचं हेडेक पेशंटला सुरू होतं. पेशंट खूप चिडचिडपणा करायला सुरुवात करतं किंवा पेशंटला अचानकच घाबरल्यासारखं सुद्धा होऊ शकतं. झोप अजिबातच येत नाही, घाम खूप येणं, डायजेशनचा प्रॉब्लेम होतो. काहीही खाल्लं तरी पेशंटला पचत नाही किंवा भूकच लागत नाही. हृदयाचे ठोके ऐकू येतात पेशंटला स्वतः. पेशंट सांगू लागतं की मला खूप धडधड व्हायला सुरू झालंय. काही पेशंटचा बीपी वाढू शकतो. काही काही पेशंटला चालताना सुद्धा म्हणजे त्रास होतो, असं पेशंट सरळ चालू शकत नाही. हातपाय थरथर कापणे, पूर्णपणे पेशंट कन्फ्यूज असतं. हॅलुसिनेशन्स म्हणजे पेशंटला भास होऊ लागतात, काहीही नसलं तरी काहीही बोलू शकतात. कधी कधी झटके किंवा फेफरे येणं हे सुद्धा होऊ शकतं आणि कधी कधी पेशंट काहीही स्वतःच्या मनालाच बोलायला सुरुवात करतं. तर असे खूप सारे सिम्पटम्स आहेत किंवा दारू सोडल्याच्या नंतर खूप सारे सिम्पटम्स आहेत किंवा शरीराची स्थिती पूर्णपणे नॉर्मल होईपर्यंत पेशंटला खूप त्रास होतो. तर हे सगळं होऊ नये म्हणून आपण होमिओपॅथिकली त्या पेशंटला ट्रीट करू शकतो, जेणेकरून पेशंटची मानसिकतासुद्धा चेंज होते. आणि हे पेशंटच्या मनात एकच विचार असतो की आपण ड्रिंक केल्यावर आपण खूप छान फील करतो, म्हणून पेशंट न कळत ड्रिंक करायला जातो. तर हे सिम्पटम्स आपल्याला थांबवायचे आहेत आणि पेशंटची मानसिकता चेंज करायची आहे, म्हणजे पेशंट ड्रिंक करणार नाही. तर यावर आपण काय काय होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकतो? तर होमिओपॅथीमध्ये खूप साऱ्या मेडिसिन्स आहेत, जसं तुम्हाला माहीतच आहे. रेपर्टरायझेशन करून किंवा सिम्पटम सिमिलॅरिटी करून आपण पेशंटला वेगवेगळे मेडिसिन्स देतो. तर फर्स्ट आणि मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन म्हटलं तर सल्फर 30 पोटन्सीमध्ये किंवा 200 पोटन्सीमध्ये आपण 6 थेंब सकाळी आणि 6 थेंब संध्याकाळी थोड्याशा पाण्यामध्ये हे मेडिसिन पेशंटला प्यायला देऊ शकतो.
शक्यतो हे मेडिसिन आपण सकाळी 8च्या अगोदरच पेशंटला द्यायचं आहे, जेणेकरून पेशंटला पोटामध्ये ऑलरेडी आग होत असते आणि मेडिसिनमुळे सुद्धा आग होऊ शकते. त्यामुळं सकाळी 8च्या अगोदर जर हे मेडिसिन आपण दिलं तर रिझल्ट खूप छान येऊ शकतो. तर ह्या मेडिसिनमुळे काय होतं, तर पेशंटची मानसिकता पूर्णपणे चेंज होऊन जाते. पेशंटला तुम्ही न सांगता जरी हे मेडिसिन थोड्याशा पाण्यामध्ये दिलं तरी पेशंटचे सिम्पटम कमी होऊन जातात आणि मानसिकता चेंज होऊन जाते आणि जे ॲडिक्शन आहे ते हळूहळू कमी होऊन जातं. सल्फर खूप छान रोल प्ले करते. जो व्यक्ती दारू सोडण्याच्या मानसिकतेतच नसेल त्या व्यक्तीला तुम्ही सल्फर देऊन पाहू शकता, खरंच खूप छान रिझल्ट येतो. दुसरं मेडिसिन पाहिलं तर क्वेर्कस रोबर. हे मेडिसिन आपण सकाळी 2 थेंब आणि संध्याकाळी 2 थेंब पेशंटला देऊ शकतो. हे मेडिसिनसुद्धा शरीरामध्ये हे जे सिम्पटम्स होत असतात, रेस्टलेसनेस, अँझायटी, परत घाबरलेपणा होणं, हे सगळं कमी करून टाकतं. थर्ड मेडिसिन म्हटलं तर नक्स वोमिका 30 पोटेन्सीमध्ये आपल्याला सकाळी 4 थेंब आणि संध्याकाळी 4 थेंब पेशंटला द्यायचं आहे. जे वायलंट टाईपचे पेशंट असतात ना, म्हणजे ड्रिंक करून आल्यानंतर भांडण करणं किंवा हे दारू सोडल्याच्या नंतर त्यांना खूप ॲसिडिटी होणं किंवा चिडचिडेपणा करणं, अशा पेशंटला आपण नक्स वोमिका 30 पोटन्सीमध्ये सकाळी 4 थेंब आणि संध्याकाळी 4 थेंब देऊ शकतो. म्हणजे जर काही पेशंट ड्रिंक केल्याच्या नंतर त्यांना खूप नशा येते आणि त्यांना जर ही नशा उतरवायची जरी असेल तरी आपण इन्स्टंट 5 थेंब नक्स वोमिकाचे दिले तर त्या पेशंटची तासाभरामध्ये पूर्णपणे नशा कमी हो. आणि लास्ट मेडिसिन म्हटलं तर स्टर्क्युलिया मदर टिंचर. हे मदर टिंचर सकाळी 10 थेंब आणि संध्याकाळी 10 थेंब आपण पेशंटला देऊ शकतो थोड्याशा पाण्यामध्ये. हे सुद्धा पेशंटचे सिम्पटम कमी करण्यामध्ये आणि मानसिकता चेंज करण्यामध्ये खूप मदत करतं. तर तुम्ही एकदा ट्राय करून पाहू शकता, खूप छान रिझल्ट आहेत. असेच तुम्हाला वेगवेगळे होमिओपॅथिक ट्रीटमेंट वेगवेगळ्या आजारांवर पाहायचे असेल, नॉलेजेबल व्हिडिओज पाहायचे असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. लाईक करायला विसरू नका आणि लास्ट म्हटलं तर बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.